हमखास 3:30-4 वाजले की मुलांचं सुरू होतं, आजी भूक लागली. आणि मग त्यांची ही एवढी मोठी लिस्ट माझ्यासमोर असते, आजी हे कर, आजी ते कर, आजी हे कर. आणि मग त्यांच्या ज्या काही डिमांड असतात किंवा त्यांचे जे काही पदार्थ असतात ते अगदी हिरिरीने त्यांच्या आवडीनिवडी मी पूर्ण करत असते. आणि मलाही उत्साह असतो बरं का, कारण वेगवेगळे पदार्थ करायला मला नेहमीच आवडत असतात. पण एक दिवस मी अशीच आरामात बसले होते आणि मी विचार करत होते की मी माझ्या लहानपणी मी काय खात होते. आणि त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की आमच्या लहानपणी पदार्थ नव्हतेच आणि मग आम्ही लहानपणी काय खात होतो. आणि मग एक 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 पदार्थ डोळ्यासमोर यायला लागले आणि आज असं वाटलं की चला आज आपण आम्ही आमच्या लहानपणी दुपारच्या वेळेला काय खात होतो ते आज तुम्हाला सांगावं. बऱ्याच वेळेला तुम्ही मला प्रश्न विचारताना की काकू तुम्हाला ही एनर्जी येते कुठून? आम्ही तिघी बहिणी आहोत, आमच्या सगळ्यांच्याकडे ही एनर्जी अगदी ओतप्रोत भरलेली आहे, आनंदी आहेत, छान संसार करतोय. तर मग ह्याचं कारण कदाचित आम्ही जे बालपणी दुपारच्या वेळी खाल्लेलं आहे किंवा आमच्या आईने आम्हाला जेवायला घातलं तेच कारण असेल कदाचित, हो की नाही? चला तर आजचा व्हिडिओ आमच्या दुपारच्या खाण्यावर. आमची शाळा ना 11 ते 5 असायची बरं का, आणि 2:30 वाजता मधली सुट्टी व्हायची. मधल्या सुट्टीत डब्यात सुद्धा आम्ही हेच घेऊन जायचो, किंवा जर रविवारी किंवा उन्हाळ्याच्या सुट्टी असेल ना तरी 2:30-3ला आम्हाला हमखास भूक लागायची. आणि त्यावेळेला सगळे आते मामे भावंड एकत्र जमलेलं असायचो, स्वयंपाकघरात जायचो आणि काय ताव मारायचो आणि काय खायचो ते आपण बघूयात. आता आपण पहिलं आम्ही आमच्या सगळ्यांचा आवडती गोष्ट काय असायची ते बघूयात. घरामध्ये पोळ्यांचा डबा हा भरलेलाच असायचा बरं का. सगळ्यांचं आवडतं म्हणजे तेल तिखट मीठ गोळा पोळी. म्हणजे काय तर हा वरणाचा गोळा हा असा शिजवलेला असायचा. हा असा चांगला पातेला, आता मी थोडासा कालवतीये, पण असा पातेल्यामध्ये भरपूर वरणाचा गोळा शिजवलेला असायचा. त्याच्यात असा हा या गोळ्यामध्ये असा हा खड्डा करायचा बरं का. आता हे मी अगदी आपल्या यूट्यूबवर दाखवते, म्हणजे असं छान चमच्यानी वगैरे करते. आम्ही काही चमचा बिमचा वापरायचो नाही, आम्ही चक्क हाताने करायचो. त्याच्यात हे छान असं मस्तपैकी मीठ, त्याच्यात हे या खड्ड्यामध्ये म्हणजे विहिरीमध्ये तेल, हे सरिता किचनचं तेल आहे बरं का. म्हणजे त्यावेळेला शेंगदाण्याचं तेलच वापरलं जायचं बरं का, रिफाईंड तेल वगैरे काही नसायचं. आम्ही काही कधी रिफाईंड तेल वापरलं नसायचं, अगदी भरपूर विहीर भरेल एवढं तेल घातलं जायचं. त्याच्यात हे लाल तिखट, कांदा, घरचा काळा मसाला, कोथिंबीर वगैरे सुद्धा त्यावेळेला एवढी अवेलेबल नसायची. आणि हे असं छान कालवायचं आणि हा तेल तिखट मीठ गोळा पोळीबरोबर यथेच्छ ताव मारायचा. आहे की नाही, डाळ आहे, छान मसाला आहे, तिखट आहे, मीठ आहे आणि असा हा गोळा, त्याच्याबरोबर ही पोळी, ही पोळी आणि हा तिखटा मिठाचा गोळा, मस्त सगळ्यांचा आवडीचा मेनू. आता दुसरा आमचा आवडता प्रकार म्हणजे दाण्याची चटणी. घरोघरी दाण्याची चटणी बरण्या बरण्या भरून केलेली असायची. भूक लागली की दाण्याची चटणी अशी प्लेटमध्ये घ्यायची, त्याच्यावर असं हे तेल ओतायचं. ज्यांना तेल आवडायचं नाही ते पातळ तूप करून घालायचे. कधी विचार नाही यायचा बरं का मनात, हे तेल आहे, मग हे तेल खाऊ का नको, कोलेस्ट्रॉल वाढेल का, मग ते तब्येतीला कसं असेल, छे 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 छे. त्याच्याबरोबर ही पोळी आणि असा मुठीने फोडलेला कांदा, बस. कसा वाटतोय हा बेत सांगा बरं. आता पुढचा प्रकार बघूयात बरं का. ज्यांना गोड आवडतं की नाही त्यांचा हा आवडता मेनू. मला तर गुळतूप पोळी अतिशय आवडते. असा गूळ किसलेला डब्यांमध्ये भरून ठेवलेलाच असायचा. असा गूळ घ्यायचा, तो भिजेल असं छान घरचं साजूक तुपाची धार ओतायची, त्याच्याबरोबर ही पोळी घ्यायची आणि गुळतूप पोळी घ्यायची. झटपट मेनू, झटपट पदार्थ, चवीचा आणि मुख्य म्हणजे एनर्जी देणारा. घरामध्ये भात तर केलेलाच असायचा. असा थंड भात घ्यायचा, गरम बिरम काही करण्याच्या भानगडीत पडायचंच नाही, कारण त्यावेळेला काही गॅस वगैरे नसायचे बरं का. भात गरम करायचा म्हणजे स्टोव्ह पेटवावा लागायचा किंवा चूल पेटवावी लागायची. मग असा हा थंड भात घ्यायचा, त्याच्यावर हा लोणच्याचा खार घालायचा, थोडंसं तेल पण घालायचं बरं का, आवडत असेल तर. आवडत कशाला, तेल घालायचंच. त्याच्यावर घरात असेल तर थोडीशी कोथिंबीर, थोडासा कांदा. क्या बात है, काय मस्त दिसतंय की नाही. चवीला थोडंसं मीठ. आणि आता हा भात आम्ही हातानेच कालवायचो, पण आता हे व्हिडिओवर छान दिसत नाही म्हणून मी आपलं चमच्याने कालवते. आणि असा हा छान लोणचं भात खायचा. सांगा बरं मला, काही लागलं का हे कालवायला आणि काही वस्तू लागल्या का? 4-4 5-5 किलोच्या चिनी मातीच्या बरण्या भरून लोणची घरामध्ये तयार असायची. त्यातल्या एखाद्या लहान बरणीमध्ये लोणचं हे काढलेलं असायचं. मग लोणचं पोळी, लोणचं भात, लोणचं भाकरी, साळीच्या लाह्यामध्ये घालून लोणचं, कशातही लोणचं घालायचं. अगदी पातळ पोह्यांमध्ये सुद्धा लोणच्याचा खार घालायचा आणि अशा या छान पदार्थांवर ताव मारायचा. तुम्ही पण एकदा हा पदार्थ कालवून बघा आणि खाऊन बघा, मस्त लागतो.
आता आणखीन एक भाताचा प्रकार बरं का. दुपारच्या वेळेला विशेषतः उन्हाळ्यामध्ये मेथकूट भात खूप छान लागतो. गरम गरम मेथकूट भात तर उत्तम. गरम गरम भात घ्यायचा, त्यावर तुपाची धार आणि मेथकूट, आहा, तो भात तर छान लागतोच. परंतु जर भात गार असेल तर त्याच्यावर असं हे पिवळं धमक्क घरचं मेथकूट, आणि घरच्या मेथकुटाची जी चव असते ना ती न्यारीच बरं का. आणि त्याच्यामध्ये हे दही, विशेषतः दुपारच्या वेळेला उन्हाळ्यामध्ये हा दही मेथकूट भात तर खूपच छान लागतो. चवीपुरतं मीठ आणि हा भात असा छानपैकी कालवून घ्यायचा. असा हा दही मेथकूट भात दुपारच्या वेळेला एकदम मस्त लागतो. आता मसाला भाकरी बरं का. मसाला भाकरी नेताना शाळेमध्ये पण नेली जायची किंवा घरीसुद्धा करताना भाकरी असायची. ती भाकरी अशी बारीक आधी कुस्करून घ्यायची, ताजी असेल तरी किंवा शिळी असेल तरी. त्याच्यात हा घरचा जो काळा मसाला असायचा तो एक घातला जायचा. तो आपल्या आवडीप्रमाणे अर्धा चमचा एक चमचा घातला जायचा. थोडंसं तिखट, अर्थात आवडीप्रमाणे, चवीपुरतं मीठ. तेव्हा कोथिंबीर नव्हती, पण आज आता आपल्याकडे आहे म्हणून मी थोडीशी कोथिंबीर घातली. जर समजा डब्यात न्यायचं असेल तर कांदा बिंदा नाही घालायचा, घरी खायचं असेल तर कांदा घातला तरी चालू शकतो. आज आपण आता घरी खाणार आहोत त्यामुळे मी याच्यात थोडासा कांदा घालणार आहे. ही भाकरी आहे ना, ही आमच्या घरी माझ्या नातवंडांना अतिशय आवडते. याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल, म्हणजे तुपाचा स्वाद आवडत असेल तर पातळ केलेलं तूप घातलं तरी चालतं, पण मला स्वतःला तेल जास्त आवडतं, नातवंडांनाही तेल आवडतं, त्यामुळे मी याच्यामध्ये तेलच घालते. एक साधारण एक चमचाभर तेल घालायचं. थोडंसं लिंबू पिळलं तरी चालतं, एखादा पापड भाजून घातला तरी सुद्धा चालतो. तर अगदीच जर आपल्याला पौष्टिक करायचं असेल तर 1-2 चमचे उकडलेले हरभरे, उकडलेले मूग असं घालून ही जी भाकरी आहे ही आपण आणखीन पौष्टिक करू शकतो आणि मुलांना डब्यामध्ये देऊ शकतो. आता हे आपण कालवून घेऊया. आणखीन एक आहे, समजा हा तो एक प्रकार झाला. आता भाकरी ग्लुटेन फ्री झाली, म्हणजे आपण ग्लुटेन फ्री जर आपल्याला डबा न्यायचा असेल तर वेगवेगळ्या पद्धतीने हा पदार्थ आपण नेऊ शकतो. असे चटपटीत पदार्थ न्यावे, बरोबर एखादी लिंबाची फोड न्यावी आणि ऑफिसमध्ये गेल्यावर त्याच्यावर छान लिंबू पिळावं आणि छान असा पदार्थ खावा. सगळ्यांना आवडतो आणि एकाच्या ऐवजी 2 भाकरी पुढच्या वेळेला तुम्हाला नक्की न्यावी लागेल, मला खात्री आहे. अशी आपली मसाला भाकरीसुद्धा तयार झाली. आता बऱ्याच वेळेला डब्यामध्ये नेताना पोळीचा रोलसुद्धा आम्हाला आवडायचा बरं का. त्याच्याकरता ही पोळी घेतली, त्याच्यावर तूप घातलं, तुपावर ही अशी छानपैकी पिठी साखर पसरून घ्यायची. कधी कधी गूळ घातला तरी चालायचा बरं का.
तूप मात्र भरपूर पाहिजे बरं का. तूप खाल्ल्याशिवाय रूप यायचं कसं? असं छान पसरून घ्यायचं, कारण तूप नंतर ना घट्ट व्हायचं. फक्त उन्हाळा असेल तर मात्र प्रश्न यायचा, कारण तूप पातळ व्हायचं, हो की नाही? आणि पूर्वी आमच्या वेळेला ना कढीचे डबे असायचे. बघूयात एकदा कधीतरी वेळ मिळाला ना मला तर आपण पूर्वीच्या काही डबे कसे कढीचे असायचे त्याच्यावर एक व्हिडिओ काढू. माझ्याकडे एक माझ्या लहानपणचा डबा असायचा. रोल करताना सुद्धा आधी हे साईडचे जे कॉर्नर्स आहेत किंवा साईडचा जो भाग आहे तो आधी दुमडून घ्यायचा आणि मग नंतर हे असे रोल करायचे. असे दोन रोल करून घ्यायचे. बरोबर एक लोणच्याची फोड द्यायची आणि असे हे दोन रोल आम्हाला आई डब्यामध्ये द्यायची. बस असे हातात घ्यायचे, पटकन रोल, मधली सुट्टी झाली की पटकन रोल खायचे आणि खेळायला मोकळे. आहे की नाही? याच्यात प्रोटीन्स गेले, विटॅमिन्स गेले. म्हणजे खरं म्हणजे हे पदार्थ खाताना आम्ही कधी विचारच केले नव्हते की विटॅमिन्स काय, प्रोटीन्स काय, काही नाही. ह्या गोष्टी फक्त पुस्तकामध्ये ज्यावेळेला आम्ही विज्ञानाचा अभ्यास करायचो ना, फक्त परीक्षेमध्ये त्याचे गुण मिळवण्यापुरते त्याचा उपयोग आम्ही करत होतो. परंतु आज बघताना आहे, आजारपण आली, ऑपरेशन्स झाले, तरीसुद्धा अगदी आनंदाने आम्ही आयुष्य जगतो आहोत. तुम्हाला सुद्धा अतिशय चांगलं आरोग्य प्राप्त होण्याकरता आणि तुम्हाला फक्त नाही बरं का, आपल्या पुढच्या पिढीकरता, आपल्या नातवंडांकरता, त्यांना उत्तम आरोग्य प्राप्त होण्याकरता ह्या गोष्टी आपण त्यांना खायला घालणं अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतं. या गोष्टी तुम्ही नक्की करून बघा आणि त्याच्या सवयी त्यांना लावायला पाहिजे असं मला वाटतं. आणि त्याकरता आपण या गोष्टी पुन्हा पहिल्यापासून खायला सुरुवात केली पाहिजे. मी तरी दुपारच्या वेळेला मुलांबरोबर संध्याकाळी जेवणामध्ये या गोष्टी आवर्जून खाते. माझी नातवंडसुद्धा चटणी पोळी ह्या गोष्टी आवर्जून खातात आणि त्यांनाही या सवयी लागल्या. तुमच्याही नातवंडांना नक्की लागतील, मला नक्की खात्री आहे. करून बघा आणि अशाच छान छान recipes बघण्याकरता, बालपणीतल्या माझ्या गोष्टी ऐकण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.